निवडणुकीचा काळ सुरू झाला आपल्याला असं कधीच एक निर्णय विकासासाठी हे महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी आम्ही वेगळ्या पक्षात असलो तरी आजितदा प्रत्येकाला एक आदर होता कारण काम करणारा नेता महाराष्ट्र त्याच्यात जर सगळ्यात आजाराने नाव घेतलं जात असेल तर अजित दादा आणि दादा असं घेत आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नेता म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला असं निश्चितपणे वाटते की या व्यासपीठावरील सर्वजण सर्वसामान्य कुटुंबात घेते पण आज एका वेगळ्या स्थानावर आपल्याला घेऊन ठेवले आपल्या पक्षाने असेल आपल्या नेत्यांनी असेल आणि आपल्या नेत्यांनी एक निर्णय केला की हा महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण एकत्र येऊन काहीतरी निर्णय करायचा आणि हा माहितीचा निर्णय केला आणि ह्या माहितीच्या निर्णयांना आज आपण एकत्रित येऊन या निवडणुकीच्या सामोरं जातो या निवडणुकीला सामोरं जात असताना आता आनंदाने सांगितलं की आपल्याचे मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत मान आपण बाजूला ठेवला पाहिजे ज्या नेत्यांनी आपल्या तसाच कशा काही विचार न करता जनतेच्या विकासासाठी जनतेसाठी हा एवढा मोठा निर्णय घेत या निर्णयाला साठ ठरवलं आपल्या सगळ्यांचं काम हे करत असताना आपण सगळ्यांनी आपले पक्षाचे काही मत देत असतील आपले वैयक्तिक काही मत देत असतील ते सोडून बसून सगळ्यांनी कामाला जाता आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट आज सुवतारी साहेबांना आपल्या सगळ्या नेत्यांनी बोलवलं त्यांची समजून काढली त्यांनी मोठ्या प्रमाणाने या सगळ्याला पाठिंबा दिला माझ्या सगळ्यांना विनंती की आपणही या पद्धतीने काम करावं